गणरायाच्या आगमनासाठी नायगाव पूर्व पट्ट्यामधून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बारा बसेस ज्या आहेत त्या कोकणवासियांसाठी सोडण्यात आलेल्या आहेत. या बसेसमध्ये जवळपास पावणे पाचशे जे कोकणवासी आहेत हे प्रवास करत आहेत. आपण जर बघितलं तर आपण आता नायगावच्या गणेशनगर या परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी मात्र या ठिकाणी पूर्ण नियोजन करून या बसेस ज्या आहेत त्या कोकणामध्ये रवाना केलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीच्या भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष हर्षला गावडे आणि वसई पूर्व दक्षिण मंडळाचे सरचिटणीस महामंत्री आणि माजी ग्रामपंचायत सदस्य धरेंद्र कुलकर्णी, त्याचबरोबर प्रवीण गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे ह्या बसेस ज्या आहेत त्या कोकणामध्ये सोडण्यात येत आहेत. हजारो जे चाकरमानी वर्ग असतील, कोकणवासी असतील, हे या ठिकाणाहून प्रवास जे आहे ते आपल्या गाव गावचा करत आहेत. मागच्या दोन ते तीन महिन्यापासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एस टी महामंडळाकडे पत्रव्यवहार करून या बसेस ज्या आहेत या उपलब्ध करून घेण्यात आलेल्या आहेत आणि कुठेही प्रवाशांच्या अडचणीला अडचणी प्रवाशांमध्ये अडचणी निर्माण होऊ नये यासाठी भारतीय जनता पार्टी ही प्रयत्न करून या कोकणवासियांना गाव गाव त्यांच्या गावाला रवाना करत आहेत. पालघरचे खासदार हेमंत सावरा, त्याचबरोबर वसई विधानसभेच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या शुभ हस्ते या या बसेसचं नारळ फोडून या बसेस ज्या आहेत त्या कोकणासाठी रवाना केलेल्या आहेत. एकंदरीतच पाहायला गेलं तर गणेश उत्सव हा कोकणामध्ये अतिशय आनंदमय वातावरणामध्ये आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडला जातो आणि त्याच धर्तीवरती भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देखील वसई विरार नालासोपारा या परिसरातील कोकणवासियांना मोफत बस सेवा देऊन हा जो प्रवास जो आहे हा सुखरूप व्हावा अशी अशी सोयी सुविधा उपलब्ध केलेली आहे. त्यामुळे जे आहे आयोजकांनी आणि आमदार आणि खासदार यांनी काय प्रतिक्रिया दिल्यात आपण ते देखील पाहूया.
आज वसई तालुक्यातील नायगावमधून भाजपचे धरेंद्र कुलकर्णी, प्रवीण गावडे, हर्षलाताई गावडे यांच्या माध्यमातून आज बारा बसेस कोकणासाठी सोडल्या जात आहेत. तसंच भा भारतीय जनता पक्षाची कोकण आघाडी जी आहे त्यांच्या वतीने सुद्धा पाच बसेस आणि आमदारांच्या वतीने सात बसेस अशा एकूण भरपूर बसेस वसई तालुक्यातनं जात आहेत. मी धरेन कुलकर्णी, प्रवीण दादा आणि हर्षलाताई यांचे अभिनंदन करेन आणि सगळ्या कोकणवासियांच्या वतीने आभार सुद्धा मानेन की त्यांनी नायगावमध्ये राहणाऱ्या कोकणवासियांचा विचार केला आणि त्यांना सुखरूप गणेशोत्सवासाठी त्यांच्या गावाच्या घरापर्यंत पोहोचवण्याची सोय ही त्यांनी केलेली आहे. आणि मी सर्वांना या निमित्ताने शुभेच्छा देऊ इच्छिते गणेशोत्सवाच्या. तसंच महाराष्ट्र शासनाचे आभार मानू इच्छिते, कारण यावर्षी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आपले लाडके मुख्यमंत्री यांनी गणेशोत्सव हा राज्य उत्सव म्हणून त्याला दर्जा दिलेला आहे आणि त्यामुळेच गणेशोत्सवाला एक नवीन सगळ्यांना ऊर्जा मिळालेली आहे. एका नवीन उत्साहाने आपण सगळेजण गणेशोत्सव साजरा करतो. त्यामुळे सर्वांना मी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देते.
काय सांगाल, नायगाव पूर्व पट्ट्यामध्ये दहिकाला देखील उत्सवात पार पडलेला आहे, त्यानंतर हळदी कुंकूचा देखील कार्यक्रम आहे, आता बसेस कोकणवासियांसाठी जातात, प्रतिक्रिया काय असेल?
बघा, भारतीय जनता जनता पक्ष हा दिवसेंदिवस मजबूत होतोय आणि सन्माननीय धीरेंद्र कुलकर्णी, सन्माननीय प्रवीण दादा, हर्षलाताई यांच्या माध्यमातून चांगली टीम भारतीय जनता पक्षाची इथे तयार होते. आमचे मंडळ अध्यक्ष आहेत उदय शेट्टी, त्यांच्या सगळ्यांच्या एकत्रितरित्या काम करण्यामुळे भारतीय जनता पक्ष इथे चांगला वाढतोय आणि हे सगळं त्यांचं श्रेय आहे. कारण की एखादा कार्यकर्ता जेव्हा पुढे येऊन कार्यक्रम करतो तेव्हा हजारो लोक त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे जोडत असतात. त्यामुळे लोकांना जोडण्याचं काम आणि लोकांची फक्त कार्यक्रम करण्यापुरती हे कार्यकर्ते फक्त राहत नाहीत, तर रस्त्यावर उतरून लोकांची गटारं साफ करणं, गटारांवरची झाकणं बदलणं, रस्ते रिपेअर करणं, रात्री रात्री लोकांच्या पा पाणी साचलं होतं तेव्हा हे सगळेजण रात्री रात्री दिवस दिवस रात्र काम करत होते पाण्यामध्ये उतरून. त्यामुळे आमचे सगळे भारतीय जनता पक्षाचे हे हाडाचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा आणि लोकांची कामं करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करतो.
नगरपालिका इलेक्शन अवघ्या तोंडावरती येऊन ठेपलेलं आहे, कशी तयारी आहे?
जोरात तयारी आहे. ज्याप्रमाणे लोकसभा जिंकली, विधानसभा जिंकली, त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या सुद्धा जास्तीत जास्त जागा जिंकून आम्ही महा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा महापौर महानगरपालिकेवर कसा बसेल अशाच दृष्टीने आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत आणि त्या दृष्टीने आमची रणनीती सुद्धा चाललेली आहे आणि कामाला सगळे कार्यकर्ते लागलेले आहेत.
आता आपण बघतो की वसईमधल्या नाग नायगावमधून साधारणतः बारा बसेसचं नियोजन कोकणामध्ये जाण्यासाठी आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय धीरेंद्र कुलकर्णी, प्रवीणजी गावडे, हर्षल गावडे यांच्या माध्यमातून होत आहे. जवळजवळ दीड ते दोन महिन्यापासून ते आयोजन करत होते. आपण बघतो की बारा बसेस आणि त्याच्यामध्ये साधारणतः पावणे पाचशे जण हे आज कोकणामधून कोकणामध्ये जात आहेत. त्यामुळे खूप आनंद होतोय आणि गेले पंधरा वर्षापासून धीरेंद्रजी या नित्यनियमाप्रमाणे या कार्यक्रमाचं आयोजन करत आहेत. त्यांना मी खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदनसुद्धा करतो. आणि त्यामुळे आज इथून जे कोकणवासीमध्ये कोकणात जाणारे जे सर्व कोकणवासी आहेत ते खूप आनंदी झा झालेले आहेत. माझ्या समवेत आमदार स्नेहाताई दुबे मॅडम आणि आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. आम्ही त्या सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि निश्चितच या माध्यमातून आपण बघतो की महाराष्ट्र सरकारसुद्धा कोकणवासियांसोबत आहे. कालच माननीय नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून दोन ट्रेन कोकणात गेलेल्या आहेत. अनेक बसेस ह्या वसई, ठाणा, मुंबई या भागातून कोकणात जात आहेत. त्यांना टोल माफीसुद्धा दिलेली आहे. कालच माननीय अजितदादा पवार यांच्या यांनी सांगितले की चाकरमानी नव्हे तर कोकणवासी असा एक आदरार्थी उल्लेख त्यांनी केलेला आहे. आणि माननीय रेल्वे मंत्रीसुद्धा.
वसई सावंतवाडी ही ट्रेन चालू करण्यासाठी उत्सुक आहेत. त्यामुळे या माध्यमातून निश्चितच कोकणवासियांना एक चांगली फॅसिलिटी माननीय धीरेंद्र कुलकर्णी गावडे गावडे कुटुंब यांच्या माध्यमातून मिळालेले आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व कोकणवासियांना प्रवासासाठी शुभेच्छा देतो.
अ, काय सांगाल सर, पालघर जिल्ह्यामध्ये ब- बरेच कोकणवासी राहतात आणि या या माध्यमातून गणेशोत्सवासाठी आज निघालेले आहेत. पालघरचे खासदार म्हणून काय आव्हान असेल?
खरं तर कोकण कोकणामधून हजारोंच्या संख्येने हे नोकरीच्या निमित्ताने हे सर्वच कोकणवासी इथे येऊन स्थायिक झालेले आहेत. जवळजवळ वर्षानुवर्ष इथे येऊन स्थायिक होत आहेत. आपण बघत आहोत की इथून ठाणा असेल, मुंबई असेल, इथे जाऊन ते अपडाऊन करत असतात आणि त्यामुळे त्यांच्यासाठी अधिकाधिक सुविधा देणं हे आमचं कर्तव्य ह्या भावनेतून आमचे कार्यकर्ते सर्व करत असतात. यापुढेही त्यांना प्रवासासाठी अधिक सुविधा मिळण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि त्यामुळे बसेसच्या माध्यमातून, ट्रेनच्या माध्यमातून त्यांना अधिक सुविधा कशा मिळतील ह्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत.